Hi friends, welcome back to my channel. मी अश्विनी तुमचं सर्वांचं अश्विनी मॅक्रम आर्ट चॅनलमध्ये स्वागत करते. आज आपण मॅक्रमचं तोरण बघणार आहोत. दिसायलाही खूप सुंदर दिसते आणि बनवायलाही खूप सोपे आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनल सबस्क्राईब केल्यास चॅनल सबस्क्राईब करा. बघा, इथे एक मॅक्रमची मी ग्रीन कलरची 2 मीटरची एक कॉड घेतलेली आहे आणि ती कॉड मी रिंगला टाकून घेतलेली आहे. आपली जी किचनची रिंग आहे त्या रिंगला मी कॉड टाकून घेतलेली आहे. बघा, ती कॉड मी अशी पिननी सेट करून घेतलेली आहे. आता त्या ग्रीन कलरच्या कॉडला मी ग्रीन कलरचे 18 कॉड टाकून घेणार आहे, 1.5 मीटरचे. बघा, मी सर्व कॉड टाकून घेत आहे. बघा, मी ग्रीन कलरचे 18 कॉड टाकून घेतलेले आहेत. आता आपण ऑरेंज कलरचे 18 कॉड टाकून घेणार आहोत. बघा, सेम प्रोसेसने आपण बाकी सर्व कॉड टाकून घेणार आहोत. आता बघा, 4-4 कॉड घ्यायचे आहेत आणि एक सिंपल स्क्वेअर not करून घ्यायची आहे. बघा, सेम प्रोसेसने आपण नॉटची एक लाईन पूर्ण करून घेणार आहोत. आपण सर्व कॉडला नॉट करून घेणार आहोत. बघा, सेम प्रोसेसने आपण नॉटची एक लाईन कंप्लीट करून घेतलेली आहे. अजून आपल्याला खाली 2 लाईन कंप्लीट करून घ्यायचे आहेत. टोटल 3 लाईन करणार आहोत आपण. बघा, आता फर्स्ट नंबरचे 2 कॉड सोडून दिलेले आहेत, त्या पुढचे आपण 4 कॉड घेतलेले आहेत आणि सिंपल स्क्वेअर not करून घेणार आहोत.
बघा, आपण सेकंड लाईन आणि थर्ड लाईन नॉटच्या करून घेणार आहोत. बघा, आपण सेकंड लाईन करून घेतलेली आहे, आता थर्ड लाईन करणार आहोत. फर्स्ट नंबरचे 4 कॉर्ड घ्यायचे आहेत आणि सिम्पल स्क्वेअर not करून घ्यायचे आहे. सेम प्रोसेसने आपण पूर्ण लाईन कंप्लीट करून घेणार आहोत. बघा, आपण सेम प्रोसेसने थर्ड लाईन पण कंप्लीट करून घेतलेली आहे. आता आपल्याला सेकंड नंबरची नॉट घ्यायची आहे, त्यामधील मिडलचे 2 कॉर्ड घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये एक मणी घालून घ्यायचा आहे. बघा, आपण सेकंड नंबरची नॉट घेतलेली आहे आणि त्यामधील मिडलचे 2 कॉर्डमध्ये एक मणी घातलेला आहे. आता मणी घातलेले जे कॉर्ड आहेत त्या कॉर्डने आपण बाकी आपल्या साईडचे जे 5 कॉर्ड आहेत त्या कॉर्डला आपण पायपिंग करून घेणार आहोत. बघा, आपण पायपिंग करून घेतलेली आहे. आता पायपिंग केलेल्या जे कॉर्ड आहेत त्यामधील फर्स्ट नंबरचा कॉर्ड घ्यायचा आहे आणि त्याने आपण आता अजून एक पायपिंग करून घेणार आहोत. बघा, फर्स्ट नंबरचा कॉर्ड घेतलेला आहे, त्याने मी आता बाकीचे कॉर्डला पायपिंग करून घेणार आहे. बघा, सेकंड पायपिंग पण मी करून घेतलेली आहे. आता सेम प्रोसेस आपण दुसऱ्या साईडने पण करणार आहोत. मणी घातलेली जी कॉर्ड आहे ती कॉर्ड घ्यायची आहे आणि त्याने बाकीच्या 5 कॉर्डला पायपिंग करून घ्यायची आहे, 5 कॉर्डला. बघा, आपण फर्स्ट पायपिंग करून घेतली आहे. आता सेकंड पायपिंग करणार आहोत. फर्स्ट नंबरची कॉर्ड घ्यायची आहे आणि पायपिंग करून घ्यायची आहे.
बघा आपण सेकंड पायपिंग पण करून घेतलेली आहे. बघा आता मिडलचे 8 कॉर्ड आहेत, त्यापैकी आपण साईडने 2-2 कॉर्ड घेणार आहोत आणि मिडलला 4 कॉर्ड घेणार आहोत आणि एक सिंपल स्क्वेअर not करणार आहोत. मिडलला 4 कॉर्ड, साईडने 2-2 कॉर्ड आणि सिंपल स्क्वेअर not करून घेणार आहोत. बघा आपण नॉट करून घेतलेली आहे. आता पुन्हा आपल्याला बघा पुढची सेकंड नंबरची नॉट घ्यायची आहे आणि त्यामध्ये मिडलचे 2 कॉर्डमध्ये एक मणी घालून घ्यायचा आहे. आपण आता जी प्रोसेस केली त्यानंतर एक नॉट सोडून द्यायची आहे आणि पुढची सेकंड नंबरच्या नॉटमध्ये मिडलच्या कॉर्डमध्ये एक मणी घालून घ्यायचा आहे. आणि जशी आता आपण सेम प्रोसेस केली तशी सेम प्रोसेस आपण तिथे पण करून घेणार आहोत. बघा आपण सेम प्रोसेस करून घेतलेली आहे. आता बघा आपल्या दोन्ही पण साईडचे एक एक कॉर्ड घ्यायचा आहे फर्स्ट नंबरच्या पायपिंगचा आणि त्यामध्ये एक मणी घालून घ्यायचा आहे. दोन्ही पण डिझाईनमधला एक एक कॉर्ड घेतलेला आहे. आणि पुन्हा आपण खाली वरती जशी आपण पायपिंग केली तशी खाली पण पायपिंग करून घेणार आहोत. बघा आपण एका साईडनी दोन्ही पण पायपिंग करून घेतलेले आहेत. आता सेम प्रोसेसने आपण दुसऱ्या पण साईडचे दोन्ही पण पायपिंग करून घेणार आहोत. बघा इथे आपण आता एक मणी घालणार आहोत आणि मग पायपिंग करून घेणार आहोत.
बघा आपण पायपिंग कंप्लीट करून घेतलेले आहेत. आता मिडलच्या 2 कॉडमध्ये एक मणी घालून घ्यायचा आहे आणि त्या खाली एक सिंपल स्क्वेअर not करून घ्यायचे आहे. बघा आपण मणी घालून घेतलेला आहे. आता खाली एक सिंपल स्क्वेअर not करून घेणार आहोत. बघा आता आपण आता जी सेम डिझाईन बनवली आहे तशी सेम डिझाईन आपण पुढे अजून करून घेणार आहोत. फर्स्ट लाईनमध्ये आपल्या 3 डिझाईन बनणार आहेत, सेकंड लाईनला 2 आणि थर्ड लाईनला 1 असं आपले एक पूर्ण पार्ट बनणार आहे. बघा सेम प्रोसेसने मी पुढे पण डिझाईन कंप्लीट करून घेणार आहे. 3 डिझाईन आपले बनणार आहेत. बघा मी सेम प्रोसेसने 3 डिझाईन बनवून घेतलेले आहेत. आता खाली आपल्या मिडलला 2 बनणार आहे डिझाईन, त्या खाली पुन्हा 1 बनणार आहे. बघा मिडलचे आपण 8 कॉड घेतलेले आहेत. आपल्याला एक सिंपल स्क्वेअर not करून घ्यायचे आहे. साईडने 2-2 कॉड घ्यायचे आहेत आणि मिडलला 4 कॉड घ्यायचे आहेत आणि पायपिंग करून घ्यायची आहे. बघा आपण नॉट करून घेतलेली आहे. आता आपण पायपिंग करून घेणार आहोत. जसे आपण वरती पायपिंग केली आहे 2-2 पायपिंग, तसे दोन्ही पण साईडने 2-2 पायपिंग करून घेणार आहोत. बघा आपण दोन्ही पण साईडने 2-2 पायपिंग करून घेतलेले आहेत. पुन्हा आपण मिडलच्या 2 कॉडमध्ये एक मणी घालून घ्यायचा आहे आणि त्या खाली एक सिंपल स्क्वेअर not करून घ्यायची आहे. अशा सेम प्रोसेसने आपण पुढे एक अजून एक डिझाईन करणार आहोत. त्यानंतर पुन्हा दोन्हींच्या मिडलमध्ये खाली एक डिझाईन करून घेणार आहोत. असा आपला एक पूर्ण एक पार्ट तयार होणार आहे.
बघा, सेम प्रोसेसने मी एक आपला पार्ट्स बनवून घेतलेला आहे. बघा, आता आपले खालचे जे शिल्लक कॉड आहेत आपण ते कट करणार आहोत आणि त्याला लटकन लावून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त हाईटमध्ये कट करू शकता. बघा, इथे मी कॉड कट करून घेतलेले आहेत आणि त्याला लटकन लावून घेतलेले आहेत. अशा सेम प्रोसेसने आपण आपले पुढचे पण पार्ट्स बनवून घेणार आहोत. टोटल 5 पार्ट्स आहेत, 3 ग्रीन कलरचे आणि 2 ऑरेंज कलरचे. बघा, सेम प्रोसेसने पुढे करून घेणार आहे. बघा, सेम प्रोसेसने पुढे डिझाईन पूर्ण करून घेतलेली आहे आणि आपले तोरण रेडी झालेलं आहे. पहा, खूप सुंदर दिसते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनल सबस्क्राईब केल्यास चॅनल सबस्क्राईब करा. अजून तुम्हाला कोणकोणते व्हिडिओ बघायला आवडतील मला कमेंट करून नक्की कळवा.